रयतचे विद्यार्थी बॅच 1993-95, मालोजीराजे विद्यालय लोणंद व कन्याशाळा लोणंद यांचे 15वे स्नेहसंमेलन नुकतेच आनंदी वातावरणात पार पडले. दिनांक 8 डिसेंबर 2014 रोजी डॉक्टर सागर वर्धमाने यांच्या संकल्पनेतून रयतचे विद्यार्थी या ग्रुपची स्थापना झाली. त्याला नीलम, अश्विन, वैभव, अमोल, मीनल यांनी खंबीरपणे साथ देऊन सर्व मित्रमैत्रिणींना एकत्र आणले. त्यानंतर प्रवीण, अजित, जयेश, आशिष, डॉक्टर मनीषा यांच्या संकल्पनेतून लोणंद येथे पहिले स्नेहसंमेलन पार पडले. तेव्हापासून प्रत्येक वर्षी एक फॅमिलीचे व एक बॅचलर अशा पद्धतीचे कास, पाचगणी, महाबळेश्वर, कर्दे, दांडेली, वेल्हे, वेळणेश्वर, तापोळा, सातारा व लोणंद येथे स्नेहसंमेलन अत्यंत आनंदी वातावरणात पार पडते. गेली 10 वर्ष सर्व मित्रमैत्रिणी एकमेकांच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमात अत्यंत हिरहिरीने सहभागी असतात. यावर्षीचे गेट टुगेदर हॉटेल हेरिटेजवाडी कास येथे संपन्न झाले. यावेळीचे खास वैशिष्ट्य म्हणजे सर्व मित्रमैत्रिणींसाठी फॅशन शोचे आयोजन केले होते. यात सर्वांनी अत्यंत उत्साही सहभाग घेतला. तसेच संगीत खुर्ची, माझ्या आईचे पत्र हरवले, डमशरस अशा पारंपरिक जुन्या खेळांचे पण आयोजन केले होते. यावेळी पुणे, मुंबई, इस्लामपूर, मलकापूर, चिपळूण, सातारा, लोणंद येथील सर्व मित्रपरिवार उपस्थित होता. ग्रुपच्या माध्यमातून आत्तापर्यंत वृक्षारोपण, गरजू शालेय विद्यार्थ्यांना मदत, ऊसतोड कामगारांना चादर वाटप, लॉकडाऊनमध्ये नगरपंचायत कर्मचारी, पोलीस स्टेशन यांच्यासाठी चहा व नाश्त्याची सोय, संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखीसोबतच्या वारकऱ्यांसाठी फराळ, नाश्ता व पाणी वाटप इत्यादी समाजोपयोगी कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले. तसेच लोणंदच्या सौंदर्यामध्ये भर पडण्यासाठी I love Lonand या सेल्फी पॉईंटचे शास्त्री चौक येथे उभारणी करण्यात आली. यावेळी रोटरी क्लब लोणंदचे अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल प्रवीण चांदवडकर व इनरव्हील क्लब लोणंदच्या अध्यक्ष म्हणून डॉक्टर मनीषा काकडे, त्याचबरोबर वसंत विचुकले, अमोल ठोंबरे, शकील इनामदार, उमा गाडे, योगिता मेहता यांचा सत्कार करण्यात आला. प्रवीण चांदवडकर, नीलम किरवे, तुषार शहा, प्रीतम मेहता, प्रशांत वायदंडे, संतोष गवळी, अर्चना खरात, उमा गाडे, डॉक्टर मनीषा काकडे यांनी मनोगत व्यक्त केले. अमोल ठोंबरे व संतोष खरात यांनी सूत्रसंचालन केले. हनुमंत जावळे यांनी आभार मानले. प्रवीण चांदवडकर व उदय धामणकर यांच्यातर्फे सर्वांना रिटर्न गिफ्ट वाटण्यात आले. ग्रुपचे ॲडमिन यांच्यातर्फे केक कापण्यात आला. ग्रुपचे ॲडमिन डॉक्टर सागर वर्धमाने, अमोल ठोंबरे, विशाल जाधव, शकील इनामदार, अरविंद पटेल, राजू शेळके, अनिल सोनवणे, डॉक्टर सचिन भोयटे, परेश गांधी, डॉक्टर मनीषा काकडे, योगिता मेहता, राजश्री धायगुडे, जयश्री बर्गे यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम घेतले.
आता सर्वांनी वर या. आता ज्यांनी रॅम्प वॉक केलं ना, त्यांनी सर्वांनी वर या, सर्वांनी वर या, सर्वांनी वरील उभे राहा.
चेअर घेऊन पळाला तर तो.